फणसाच्या कोगलीची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. फेब्रुवारी मार्च महिना चालू झाला की झाडाला असे छोटे छोटे फणस लागायला लागतात, तर त्याची खूप छान अशी भाजी तयार होते. ती भाजी आज आपण बनवणार आहोत. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle मध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग ह्या फणसाच्या कोगलीची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी इथं मी एक छोटी कोगली घेतलेली आहे. काही भागामध्ये याला कोयरीसुद्धा म्हणतात. आता चाकूने चिरणार असाल तर चाकूला असं तेल लावून घ्यायचं आणि हातालासुद्धा तेल लावून घ्यायचं. नाहीतर मग काय होतं की चिरताना बराचसा चीक या कोगलीतून बाहेर येतो आणि हाताला चिटकून बसतो. त्यामुळं तो चिटकावा नाही म्हणून हाताला तेल लावून घ्यायचं किंवा वेळीने चिरणार असाल तर वेळीलासुद्धा तेल लावून घ्यायचं. आता देठाकडचा बराचसा भाग असा कट करून टाकायचा आहे. इथे पहा तुम्ही किती सारा चीक आहे. तर हा चीक कॉटनच्या कपड्याने नीट असा पुसून घ्यायचा आणि त्यानंतर याचे गोल गोल असे काप करून घ्यायचे. आता हा म्हणजे ही अखंड जी कोगली आहे तर त्याचं वेळीने तुम्ही वरचेवर पूर्ण अखंड कोगलीचं सालसुद्धा काढू शकता किंवा मग अशा चकत्या करून याचं साल काढून घेऊ शकता किंवा सालासकट सुद्धा अशा तुम्ही चकत्या करून घेतल्यात ना आणि शिजायला टाकलं आणि शिजल्याच्या नंतरसुद्धा याच्यावरचं साल काढता येतं. पण मला हे जास्त सोपं वाटतं की मी अगोदरच याचं साल काढून घेते आणि मग शिजायला टाकते. आता बघा अशा चकत्या केल्यानंतर याच्यातनं चीक बाहेर यायला लागतो, तो व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा. प्रत्येक चकतीचा चीक व्यवस्थित असा कापडाने पुसून घ्यायचं, व्यवस्थित असं क्लीन करून घ्यायचं आणि त्यानंतरच मग याच्यावरचं साल काढून घ्यायचं आहे. तर आता इथं बघा याला मधोमध असं काप द्यायचा आणि त्यानंतर साईडचं साल आहे ते काढून घ्यायचं. आता वेळीवरती हे सहज काढता येतं, कारण थोडासा सालाकडचा जो भाग आहे तो कडक आहे, त्यामुळे चाकूने काढताना काय होतं की थोडंसं जास्त प्रेस करायला लागतं, जास्त दाब देऊन असं ते काढायला लागतं. वेळीवरती अगदी अलगद असं निघून जातं. आता याच्या वरचं साल काढल्यानंतर याच्या आतसुद्धा बघा असा घट्ट भाग आहे, तो सुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. याची चव इतकी खास याच्यामध्ये लागत नाही, त्यामुळं हा कडक भाग जो आहे मधला तो काढून टाकायचा. वर जर काही सालाकडचा भाग राहिला असेल व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा आणि पाण्याने भरलेल्या बाउलमध्ये ह्या चकत्या टाकून ठेवायच्या. आता अजून एका चकतीचं पहा अशा पद्धतीने साल काढून घ्यायचं. ह्याला काही फारसा असा वेळ लागत नाही, पटकन याची साल काढून होतात. त्यानंतर हा आतला कडक भागसुद्धा काढून टाकायचा. अशाच पद्धतीने सगळ्या चकत्या मी आता कट करून घेणार आहे, सालं काढून आतला भाग काढून घेणार आहे. आणि त्यानंतर हे पहा एका बाउलमध्ये मी ह्या टाकल्या होत्या. आता 2 ते 3 वेळेला स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा धुवून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आज मी ही कोगली शिजवण्यासाठी कुकरचा वापर केलेला आहे.
जेवढे आपले तुकडे आहेत तर त्याच्यावरती पाणी येईल एवढंच पाणी घालायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. आणि त्यानंतर कुकरच्या एक 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या. आता कुकरमध्ये तुम्हाला शिजायला घालायचं नाही, पातेल्यामध्ये घालायचं आहे. तर थोडंसं जास्त पाणी घालायचं आणि शिजत ठेवायचं. अगदी एक 20 ते 25 मिनिटं लागतात. आता इथं पहा, 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल याच्यासाठी घालायचं की याच्यामध्ये जो काही शिल्लक चीक आहे तो निघून जावा याच्यासाठी. आणि अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ आपल्याला नंतरसुद्धा घालायला लागणार आहे. आणि त्यानंतर कुकरच्या 3 ते 4 शिट्या काढून घ्यायच्या. आता 4 शिट्या मी कुकरच्या काढून घेतल्या आणि त्यानंतर पूर्णपणे कुकर गार होऊन दिला. आणि इथं पहा तुकडे व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता झाऱ्यावर घेऊन तुम्ही जर चेक केला तर हाताने सहज असे ते कुस्करले जातात. इतपत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. आता काय करायचं, ह्या कुकरमधले पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे, तर हे झाऱ्याने तुकडे व्यवस्थित असे नितळून घ्यायचे किंवा मग कुकरला एक अशी प्लेट लावून द्यायची आणि पूर्ण पाणी याच्यातलं काढून घ्यायचं. अजिबात हे पाणी याच्यामध्ये जाऊन द्यायचं नाही, कारण आपण भाजी करताना पाण्याचा वापर बिलकुलही करणार नाही आहोत. असं गाळून एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता हे पूर्ण तुकडे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत, म्हणजे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर इथं मी खलबत्ता घेतलेला आहे आणि खलबत्त्याने जरा जरी तुम्ही प्रेस केलं तरीसुद्धा त्याचा असं भुगा होतो, जास्त बारीक पण आपल्याला करायचं नाही. तर हे बघा, हातावर तुम्ही घेतलात ना याच्यातले तुकडे तर सहज आपल्याला ते असे कुस्करता येतात. तर असे सगळे तुकडे आता स्मॅश करून घ्यायचे. आता सगळे तुकडे स्मॅश करून घेतल्यानंतर याच्यामध्ये घातलेला आहे लाल तिखट. आता हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला आहे, 3 छोटे चमचे घातलेले आहेत. तुमच्याकडे कोणताही साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर अर्धा छोटा चमचा घातलेली आहे हळद. इथे तुम्ही अर्धा चमचा गरम मसालासुद्धा वापरू शकता, मी वापरलेला नाही. आता ही कोगली शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं, पण थोडं घातलं होतं. आता जितकं भाजीला लागेल, म्हणजे आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहोत, काळे वाटाणे घालणार आहोत, तर त्याला लागेल एवढं याच्यामध्ये मीठ आताच घालून घ्यायचं. असा मसाला जर या भाजीला लावला ना तर व्यवस्थित असा लागला जातो, म्हणजे लाल तिखट हळद जे काही आहे ते व्यवस्थित असं या भाजीला लागलं जातं. तुम्ही जर कांद्यामध्ये टाकलात ना हा मसाला तर व्यवस्थित याच्यामध्ये तो मिक्स होत नाही, त्यामुळं असं अगोदर लावून घ्यायचं. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता ह्या कोगलीच्या भाजीसाठी थोडंसं तेल जास्ती लागतं, तर इथं 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. कांदासुद्धा आपण भरपूर वापरणार आहोत. आता बघा, अर्धा छोटा चमचा याच्यामध्ये घातलेली आहे मोहरी, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे होते ते असे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे. भरपूर सारा कांदा आणि तेल ह्या भाजीसाठी लागतं. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये घालूयात पाव चमचा हिंग.
छान असा कांदा तेलावर परतला गेला की याच्यामध्ये घालूयात पाव चमचा लाल तिखट. आता लाल तिखट याच्यामध्ये घालण्याचं कारण असं की आपण पूर्ण भाजीला मसाला लावून ठेवलेला आहे. आता भाजी याच्यात मिक्स केली की कांद्याचा पांढरटपणा त्याच्यामध्ये दिसतो, तर कांद्याला लाल कलर यावा यासाठी इथं मी लाल तिखट थोडंसं वापरलेलं आहे. आता सगळी भाजी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. पाणी अजिबात वापरायचं नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण काळे वाटाणे. आता काळे वाटाणे मी रात्रभर भिजायला घातले होते आणि दुसऱ्या दिवशी त्याला 7 ते 8 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तर असे अर्धी वाटी काळे वाटाणे इथं वापरलेले आहेत. आता काळे वाटाणे नसतील तर त्याच्याऐवजी तुम्ही अख्खा मसूर येतो बघा, तो सुद्धा वापरला तरी ही भाजी खूप छान अशी लागते. पण कोल्हापूर भागामध्ये काळे वाटाणे या फणसाच्या भाजीमध्ये घालतात, खूप छान अशी भाजी लागते आणि तांदळाच्या भाकरीबरोबर अप्रतिम अशी ही भाजी लागते. आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं सगळं साहित्य. आता सगळं साहित्य याच्यामध्ये घालून झालेलं आहे. मंद गॅसवरती एक 2 ते 3 मिनिटं असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याला झाकण ठेवून एक 7 ते 8 मिनिटं चांगली वाफ काढून घ्यायची आहे. आता 7 ते 8 मिनिटं पूर्ण झाकून ठेवायचं का, तर नाही, झाकण ठेवायचं पण मध्ये मध्ये 1 ते 2 मिनिटांनी याला सतत हलवत राहायचं, कारण आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं नाही, त्यामुळे तळाला लागण्याची शक्यता आहे, म्हणून अधेमध्ये हे थोडं थोडंसं हलवत राहायचं. आता 7 ते 8 मिनिटं याला दणकून मी वाफ काढून घेतलेली आहे आणि ही कोगलीची भाजी तयार झालेली आहे. वरून घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. मस्त अशी ही फणसाच्या कोगलीची भाजी तयार झालेली आहे. या पद्धतीनं ही भाजी तुम्ही जरूर एकदा करून पहा, खूप छान अशी होते. रेसिपी जर आवडली तर cook with Deepa and lifestyle ला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.